नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याबाबत वादग्रस्त विधान करणाऱ्या मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यांच्या विरोधात पुण्यातील पर्वती पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी एका मुलाखतीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत वादग्रस्त विधान केल्याने राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. त्यांनी आंबेडकरांना दत्तक घेतल्यामुळे ते वेदानुसार ब्राह्मण ठरतात असे विधान केल्याचे समोर आले आहे.
रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबावडेकर नावाच्या गुरुजींकडनं दत्तक घेतला जातो आणि त्यांचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. त्यांनी प्रचंड अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हणलेलं आहे, स ब्रह्म जानयती ती ब्राह्मण हा, म्हणजे अभ्यास करून सगळं तो मोठं झालेला आहे. तसं त्या अर्थाने भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये.
या विधानावर संतप्त प्रतिक्रिया उमटत असून संभाजी ब्रिगेडने पुण्यातील पर्वती पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. संघटनेने अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून तत्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. सोलापूरकर यांच्या विधानाविरोधात पुण्यातील त्यांच्या घराबाहेर भीम आर्मी आणि भीमशक्ती संघटनांनी जोरदार आंदोलन केले. बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातात घेऊन निदर्शने करण्यात आली. वाद वाढल्यानंतर राहुल सोलापूरकर यांनी माफी मागितली आहे, मात्र त्यांची माफी पुरेशी नाही असे अनेक सामाजिक संघटनांचे म्हणणे आहे. या वादग्रस्त विधानाच्या पार्श्वभूमीत पुण्यातील पर्वती पोलीस ठाण्यात अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर पोलीस प्रशासन अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्यावर काय कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. BHIMPRAHAR NEWS मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.